शिरो भावांनो, स्वागत आहे परत एकदा Kartik Kirwale या व्लॉगमध्ये. तर आपल्याला जायचं आज बसनं. तर काय बस लागलेली आहे, आता जायचं, बघूया गाडीत जागा आहे का. तर काय माझा भाऊ तर अगोदरच आला बघा. मग काय घेतलं बसून, आलं कंडक्टर, काढलं तिकीट एक बारचं. आज वातावरण बी वेगळंच आहे, पाऊस नाही काय नाही. तर काय आलेला आपला शेताकडचा रस्ता, त्याच्यामुळं घ्यावं म्हणलं एक बारचं उतरून याला दिलं होतं. मग काय ह्या मामानं तर सकाळपासून आज समजा रानच पार केले पाळी घालून का आता कांदे लावणार मला. मग काय घेतलं मी तर आलो रानात. आई पप्पा येऊ ना घ्यावं म्हणलं आपण बी उपसून. तर काय रान लई जड आलेलं, उपसच ना गेलं. मग काय आले आई पप्पा, आपल्याला जायचं आता पानचिंचूला. मग निघालो आम्ही. तर काय बघा पाळी घालून झालेला इकडं. तर कांद्याला बाय सांगितलं. तर काय आहे बघा शेळ्याचा कळप तर आपल्याकडे राहतायच नेहमीचा, ते काय विषय नाही. तेव्हा म्हातारा कसा गोडा टणटण झालाय. तर काय मामा बी निवांत चालला. तर आलो आपल्या मामाच्या गावात, आलो बा घरापाशी, पोतं बितं ठेवलं. तेवढ्यात आपले मामा होते दारापाशीच. मग काय आलो मध्ये तात्या बी आलेले होते. तर काय भावाला लागली भूक, आपल्या आईनं वालेलं जेवायला, मग जेवला आलता. तर काय हेवा मामाची काय आता निघावा म्हणला, याला काय गाडी आवरत नाही, मागे पुढे मागे पुढे. आमचे मामा बी अशा नाही लागलेत. मग काय याला उतरवलं आणि चल म्हणलं मी घेतो आता गाडी. मग काय बसलो, मामाला केलं बाय बाय, आता निघालो आम्ही. तर काय आलो, खोऱ्या टिकाव ठेवला इथं आणि निघालो आता. तर काय थोडा गवत बिवत काढून झाले, आपल्या बसचा टायमिंग झालेला आता. तर जाऊ म्हणलं एक बार स्टॉपला. तर काय इथं तर रासच चालू आहे मुगाची, पूर्ण फॅमिली होऊन बडवलं आहे त्या मुगाला. हे बघा आज मुग येथून चालेला बा, काय गटुडे भरपूर दिले काय की मालकानं. तर काय आलो बस स्टँडला, तर समजलं की बस गेलेली आहे. तर आता काय करणार हो दुसरं. मग काय मी बसलो, त्याला ये म्हणलं पाठीमाल्या गाड्यानं. तर हे बघा इथं तर फौजच तयार आहे समजे चालेल जनावर. तर पब्लिक आपला व्लॉग कसा वाटतो कमेंट, लाईक, शेअर, फॉलो.